गेट टुगेदरच्या तारखेचं नक्की झालं. गेट टुगेदरच्या तारखेचं नक्की झालं. कोण कोण येणार चर्चेला उधाण आलं. हो तिचं नाव यादीत आलं. उगीचच माझं मन मोहरलं बहरलं. आजच्या भाषेत सांगायचं तर माझं मन उडू उडू झालं. तरल फुलपाखराचे पंख लावून थेट 10वी अ च्या वर्गात गेलं. आता 10वी अ च्या वर्गातली चर्चा. सगळीकडे एकच चर्चा झाली, वर्गात एक नवीन मुलगी आली. लांब सडक दोन वेण्या उडवीत आली. त्या काळी दोन वेण्या असायच्या. लांब सडक दोन वेण्या उडवीत आली. नेत्रकटाक्षाने साऱ्यांना एकाच वेळी घायाळ करून गेली. तिच्या नजरेचे बाण साऱ्यांच्या हृदयात थेट घुसले. तिच्या नजरेचे बाण साऱ्यांच्या हृदयात थेट घुसले. कोणी तात्पुरते तर कोणी कायमचे तिथेच जायबंदी झाले. ती कोणाशीच बोलत नव्हती तरी साऱ्यांना कंट्रोल करत होती. ती कोणाशीच बोलत नव्हती तरी साऱ्यांना कंट्रोल करत होती. बोर्डाची परीक्षा झाली, सारी मंडळी जिकडे तिकडे गेली. कोणी शिक्षणात, कोणी धंद्यात, कोणी प्रपंचात. एकंदरीत संसाराच्या धकाधकीत प्रेमाची गाठोळी माळ्यावरच्या वळचणीला जाऊन पडली. आता गेट टुगेदरची तारीख आली. आज अचानक जुन्या ओंडक्यांना पालवी फुटली. आज अचानक जुन्या ओंडक्यांना पालवी फुटली. माझ्या मनाची धडधड वाढली. आलेल्या मुलींच्या घोळक्याकडे मी नजर टाकली. माझी स्वप्नपरी मला नाही गवसली. माझ्यासारखी इतर अनेकांची हीच गत झाली. प्रास्ताविक संपले, ओळख परेड सुरू झाली. ती दिसेना म्हणून माझी आशा मावळली. म्हणून मोबाईलमध्ये मी उगाच मान घातली. तेवढ्यात तिचे नाव माझ्या कानी पडले. क्षणात माझे मन हुरहुरीने ग्रासले. नजर वर करून मी तिकडे पाहिले. मला काहीतरी गल्लत झाल्यासारखे वाटले. एक क्विंटलचा बोजा सावरत एक बाई स्टेजवर चढली होती. माईक हातात घेऊन स्वतःची ओळख तिच्या नावाने करून देत होती. मित्रांनो, हसावे की रडावे अशी माझी अवस्था झाली होती. माझी स्वप्न सुंदरी माझ्या स्वप्नांचा चक्काचूर करत होती. बधिरावस्थेतील मला वेळ समजत नव्हती. तिच्याशिवाय माझ्या आयुष्याची मी कल्पना केली नव्हती. खरं सांगू, नेमके कशातून सांगता येईना, पण सुटल्यासारखी माझी आता अवस्था झाली. सुटल्यासारखी माझी आता अवस्था झाली.